जेवण पण शिजतंय. इकडे झोपले, इकडे ज्ञानदेव म्हणजे पापड तलीत लावले, नवीन पापड नवीन बघा. हाय गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला आपल्या यूट्यूब चॅनल खूप खूप मनापूर्वक स्वागत आहे. चला आज आहे आपला सहावा दिवस, सातवा दिवस, सॉरी सातवा दिवस. आणि बघा इथं नाश्ता चालू आहे, हा नाश्ता बनवीत लावले, तुम्हाला दाखवत आहे. चला ओम साईराम. ही बघा या आमच्या बॅगी भरायला लागते आता. यो माझा घर, यो यांचा घर, या आई बसले. मी त्या आंघोळ नाही केली, असा सांगतो विना आंघोळीशी जाईल.
महिना बांगोल नाही गेली.
चला इकडे नाश्ता चालू आहे बघा. कटलेस कटलेस बघा, कटलेस बनवले. चला इकडे बुंदी बनवित लावले, बुंदी इकडे बुंदी बनवित लावले. आवरी माणसं कामाला लावले. शे सूप केलता का नाही?
सगळा सूप बी गेलता, नूडल्स बी गेलता.
घाटन देवीशी का? घाटन देवीशी मग
थोडीशी
राखूबाई चटणी करीत लावले मस्त एक पावांची. चला या आता मोबाईल चार्जिंग लावतोय जरा थांब, नंतर भेटू आपण. चला तर हाय गाईज, चला आता आम्ही चाललोय नाश्ता घेऊन मस्तपैकी. आता नाश्ता घेतो, माझा नाश्ता नऊ वाजलेला.
आज आमचा झेंडा सुटलेला आहे.
आमचा नाश्ता आहे कटलेस चटणी, शेजवान चटणी होती पण ती घेतली नाही, कोणला आगवण बिगवण लागायची म्हणून.
हे अंगावर बॉम्ब गाडी गाड्या मावली तिच्या.
इकडे पाणी का ना उरला इकडं, हा ना, म्हणून आम्ही चटणी घेतलेली शेजवान चटणी. पोराला दुरकूस घालतो शेजवान चटणी हो. चला आज रुपया आम्हाला ड्रायव्हर ठेवले आणि बघा. चला आता बघू आता काय आणि पुढे गेल्यावर भेटू. चला मी नाश्त्याच्या ठिकाणी पोचलोय. बघा नाश्ता देतात आणि एक कोण गाववाले भाऊ ते आम्हाला चहा देत बसलेत. नाही बघा आमची माणसं पण येतात.
चला साईराम.
साईराम. चला चालू आहे.
आयशी का पंच्याऐंशी गौरान दिव्या जावय.
चला हे बघा आले नाश्ता करणार.
चला चला, या बघा यावेळी काजूंच्या पोतली भरून आणलेली आहे.
आहे कोणती भरलेली काजूची पाचशे किलोची गोण भेटलेली आहे.
चला
ताईने अख्ख्या
इकडे नाश्ता चालू आहे. आईला काजूची गोण बघा कसली मोठी भेटले सगळी. चला हे बघा नाश्ता करतो. बाय.
घरी घ्या पाटला बांधा.
चला आता नाश्ता देऊन आम्ही यांना चाललो, दुसऱ्यांना चाललो. हे बघा हे भाऊ पण चालतात. चला आता दुसरी माणसं आम्ही बघतो काय काय. सगळी बरीच पुढे चालले, म्हणजे आज तर असं वाटतं एकदम फास्ट चालले. आता किती अकरा किलोमीटर बाकी आहे ना अजून, अकरा बारा किलोमीटर बाकी असतात. चला बघू इकडे बघा याच्या गोचंड्या बघा मारले कशा.
त्यानंतर का टाका
चला भावीचा नाश्ता दिला आम्ही.
या बाई
चला आता इथं थांबला. आता दुसरी माणसं कुठे गेले माहिती नाही. आता भावीसांना दिलाय नाश्ता. चला ओम साईराम. चला आता आम्ही नाश्ता देऊन निघलो पुढं.
आता आमची
नाही चला कमला इथे आहे. नाश्त्यावर पोचले बघा, ही बघा.
सकाळी आम्हाला बिजा एका आजीने चपात्या दिल्या खावाला.
चला हे बघा सगळी बसले. एक नंबर झेंडावाली माणसा. आपली पालखी आलेली आहे नाश्त्याच्या ठिकाणी. ही बघा.
आता मी किती औषध आहे येऊ का दे फोटो काढते.
येऊ का रे गावाला? हो नाश्ता चालू आहे.
विनर नाचा. चला आता आम्ही जेवणाच्या वस्तीवर पोचले हो. बघा माझी सगळी नाश्ता करतो. हे बघा यांचा नाश्ता चालू आहे मस्त की उसा सरबत पितन. हे बघा
अरे तिथे चालत आला का काय?
नाही तिकडे उतरला या. चला हे बघा आम्ही त्या आंघोळ नाही केली पंघोळ चालल्याने. चला आता उसा सरबत पिता आणि बघा ही सगळी जण इकडे नाश्ता चालू आहे धोरण. चला तर काय चहा पिवा, चहा पितो आम्ही. रुपया पिते बघा, तीन चहा पिला, दुधा चहा पिणे बोलतो ना, तीन चहा पिलं <laughs>
फक्त इथेच, पूर्ण शिर्डी नाही चहा.
फक्त इथेच. मस्त मस्त आहे. कल्याण कोणवाली पालखी. पालखी बघा, पालखी बघा, पालखी. जेवण पण शिजतंय, जेवण करीत लावले. इकडे झोपले, इकडे ज्ञानदेव आम्हाला जेवण करीत लावले. भाजी केली, डाल.
इकडं आमचे पाण्या टाक्या आणि दोन ना. आता बघा इकडे झोपवले, दाखवतो झोपले सगळी. हे बघा. चला आता नंतर भेटू आपण. पापड तलीत लावले, नवीन पापड, नवीन पापड बी तलीत लावले ना. जेवायला बसले सगळी. हे बघा सगळी जेवायला बसले एकूण एक. ही बघा जेवणा वाढतं नाही. ही आवरी मंडळी जेवण बनवायला बसले वाडाला.
एकदम आऊशा वाहिल्या चालचाल कशा इकडं बा आऊसात भात घेतलाय.
त्या बघा आई पण बसले जेवायला का टेम्पोन. सगू बघा सगळी जेवायला या. हे बघा जेवण, पापड आहे, बुंदी आहे, आहे. चला आता चला, त्यांचे सायलेंट त्यांचा सत्कार होते बघा. चला आता आई बघा छोटी चालली घरा, घरा झाली, तिला जाऊन देणार नाही. काय सुकट टाकले. चला अभी हम जा रहे हैं, चलते चलते. चला चालत जाऊ. चला निघली ना, इकडे फोटोशूट चालू आहे.
ओय ओय जाऊ नको रे. ओय, ये रे, जाऊ नको रे. ओय, जाऊ नको रे.
ही बघा मेंढरावालीन, बकरीवालीन, बकरीवालीन. त्या बघा दोन तीन माणसं ठेवले, तीन माणसं कामाला ठेवले. चला ही बघा बकरीवाली. ठीक आहे बघा मेंढरा बकरी बघा, मेंढरा बकरी सगळं मिक्सन. फोटो काढताना. चला ते चला ओम साईराम. चला बघा. चला तर काही आता मी पालखी जवळ दुसरी वस्ती व्हायलो लास्टशे. आता आमची लास्ट वस्ती उद्या शिर्डीन. हे बघा काय करीत आले, कणाची भाजी पनीर चिल्ली करीत आले बघा. हे टेम्पो काय आणलाय बघा डोक्यावर बघा. काय बनवीत लावले?
पुलाव भात.
पुलाव भात करीत लावले, पुलाव भात. हे बघा पुलाव भात करीतले मोंदाने. चला बघा पुलाव भात करीत लावले भावेश ना मामाने, मोंदानी सॉरी.
हॉटेल मॅनेजमेंट केलेले आहे याने, बघू शकता.
हॉटेल मॅनेजमेंट केलं ना बरोबर शिवा दिसाल.
नाही चांगला झाला याचे दर्शन.
चला ही बघा सगळी बसले
शिष्य मामा.
इकडे शिकायला बसले ना ती. अर्धी इकडे गोठेन झोपलेन दाखवते. चला ही बघा आता झोपलेन सगळी कशी मस्त पैकी झोपलेन सगळी कशी. चला तर काय तर आम्ही आरती चालू करतो. ही बघा सर्व कार्येषु सर्वदा मोरया
गणपती बाप्पा साई बाबा की.
जय. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची जय देव.
दुनिया वाले क्या जाने, दुनिया वाले. चला तर आता जेवणाची सोय झालेली आहे, आरती झाली, आता जेवायला चाललो आम्ही. जेवणाची तयारी झालेली आहे. पनीर चिल्ली आहे, पुलाव आहे, पापड आहे, सगळं आहे. बघा जिलेबी, पापड, पनीर चिल्ली, पुलावा. इकडे बघा अशी शेकोटीशी बसले ना बघा.
त्या जेवणाची कारा ना, त्या चुलीची का ना आता घ्यायला पहिला ताराचे
घेतली ना बघा. इकडे जेवतो ना सगळी. चला द्या प्रसाद. चला हे बघा मंडळी जेवायला जाईल. चला इकडे जेवायला बसले. तुम्ही काय. चला बघा जेवायला बसले ना सगळी जण.
या जेवायला.
हो जेवा जेवा. येऊ का जेवायला? नको जेवायला बोलवीत नाही.
आता तुम्ही सांगता बघा, सगळी जेवायला बसताना चांगली या जेवायला.
जेवा जेवा जेवा. जेवलो आम्ही. बिचारा जाम थंडी लागले, जेवायलाही बोलवीत नाही कापथन तर. चला बघा कोण नाही तो येणार होता, तो नाही आला. आई बघा जेवायला बसले सगळी जण. बघा बालू झोपला, जेवच नाही का आवाज ना पाण्याशी बसला तो. चला आई बघा जेवायला बसले सगळी पाहुणी मंडळी.
चला तर गाईज, या जेवायला आता जेवतो आम्ही. हे बघा, जेवण घेतला मी. चला अहो, खाना खाणे.
वरती करतो ना.
हा, चालू केलं मी का? गुरु जाऊन जा सगळ्यांची जा.
इकडे बसलेली म्हणून. की थंडी पडले.
आमचा टेंट, टेंटमध्ये झोपलो मी. हे बघा, टेंटमध्ये झोपले. हा, झोपतो कारण की आज नाचली कोण नाही. उद्याला बोलतो नाचू म्हणून आम्ही नाचलो नाही. सगळे दंपून आलेली ना. असंच एक कारणामुळं आम्ही नाचलो नाही. झोपू, सकाळी मजा करू. चला आता जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला, good night, bye bye, take care.